सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे हरभऱ्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून हरभऱ्याला तब्बल नऊ हजार तीनशे रुपये एवढा सर्वोच्च भाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधील जालना असेल, मलकापूर असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, अकोला असेल, अमरावती असेल, अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती भाव मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलमध्ये पाहायचे जर असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीत हरभऱ्याला किती बाजारभाव भेटतोय न कमेंट करून नक्की सांगा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी सिल्लोड. आवक झालेली बघा तीन क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय हरभऱ्याला सिल्लोड बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे जालना. आवक झालेली बघा एकशे सत्त्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाच हजार सातशे नव्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार रुपये. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्र होती आहे जळगाव. आवक झालेली बघा एकशे एकोणावीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सहा हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे अमळनेर. आवक झालेली बघा दोन हजार क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे बुलढाणा. आवक झालेली बघा एकशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सात हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे देऊळगाव राजा. आवक झालेली बघा पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार एकशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यानंतर जी काय बाजार समिती आहे ते आहे हिंगोली. आवक झालेली बघा दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे साधा हरभरा. यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे मूर्तिजापूर. आवक झालेली बघा चौदाशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार नऊशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे नायगाव. आवक झालेली आहे बघा ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय नायगाव बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती सर्वात मोठी बाजार समिती म्हणजे अमरावती. आवक झालेली आहे बघा एक हजार सहाशे बत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये.